साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोपरगावच्या पवित्र भूमीमध्ये माजी आमदार अशोकराव काळे व amdarashutoshkale यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारे व अस्सल गावरान मेव्याचा आस्वाद मिळवणाऱ्या गोदाकाठ महोत्सवाचा वटवृक्ष बहरत असून या गोदाकाठाच्या वटवृक्षाच्या सावलीत बचत गटाच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचे प्रतिपादन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांनी केले आहे. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ कोपरगाव तसेच राज्य शासनाच्या महिला विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या गोदाकाठ महोत्सव 2024 चे उद्घाटन गौतम सहकारी बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे व amdarashutoshkale, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका सौ चैत्रालीताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कोपरगावचे भूषण सुरेल्या आवाजाची जादूगार सारेगम लिटल चाम्स विजेती कुमारी गौरीताई अलका पगारे हिच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. तत्पूर्वी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट पर्यंत भव्य दिव्य प्रभू श्रीराम रथयात्रा काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रदर्शन करून कोपरगावकरांना मंत्रमुग्ध केले. तसेच यावेळी कोपरगाव शहरातील सर्व महिला मंडळांचा सजवलेल्या बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली होती.
गोदाकाठमध्ये 4 दिवसामध्ये खरोखर खूप उलाढाल पैशांचा होत असतो आणि आपल्यासारखे जे येणारे आपण म्हणतो की कोपरगावकर आहेत, आपणच त्यांचे आज दोन गोष्टी विकत घेऊन त्यांचं आपण संगोपन करणार आहोत. तर म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रत्येक स्टॉलला भेट द्या आणि प्रत्येक महिलेला तिचा जो काय प्रोडक्ट असेल, तो खाद्यपदार्थ असेल, विक्रीचा प्रोडक्ट असेल, तो नक्की जाऊन पहा, कारण की ते वेळ घालतात, वर्षभर ते तयारी करत असतात गोदाकाठसाठी आणि नक्कीच त्यांच्याकडून दोन गोष्टी तुम्ही विकत घेतल्या तर त्यांना आनंद होईल आणि आम्हाला देखील आनंद होईल. एवढंच बोलून हे पुढचे 4 दिवस आपण कोपरगाव तालुक्यातील विविध मंडळींना मला असं वाटतं की हा गोदाकाठ कार्यक्रम ओपन झालेला आहे आणि यासाठी मी खरोखर अदितीताईंचे देखील धन्यवाद मानते की त्यांनी वेळ दिला व त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे जे काय व्हिडिओ क्लिप त्यांनी पाठवली आहे त्यामार्फत त्यांनी केलं, त्याबद्दल देखील त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. एवढंच मी इथं बोलेल.
उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. गेल्या 10-11 वर्षांपासून आपण हा गोदाकाठ महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय किंवा आयोजित करतोय.
या माध्यमातून महिलांना त्यांचं खाद्यपदार्थ असतील किंवा वस्तू विक्रीसाठी ठेवता येतात आणि या निमित्ताने मार्केटला आपल्याला नवीन गोष्टी या महोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून देता येतात. खरं म्हणजे आपल्या या महोत्सवाची सुरुवात फूड फेस्टिवल म्हणून झालेली होती आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये खाद्याच्या बरोबर जे फूड फेस्टिवलच्या माध्यमातून खायचे स्टॉल बरोबर विक्रीच्या देखील गोष्टी त्या ठिकाणी ठेवायला सुरुवात केली आणि याचं आपण नामकरण गोदाकाठ महोत्सव असं करून याचं ठिकाण देखील आपण या ठिकाणी बदललं. महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या बरोबर या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. याला मोठं स्वरूप या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेलं आहे. दरवर्षी स्टॉल्स वाढत जात आहेत आणि भरभरून प्रतिसाद सर्व स्टॉलधारकांना आपल्या पूर्ण शहराच्या आणि तालुक्याच्या माध्यमातून मिळतो. आपल्या सर्वांना खायच्या स्टॉलकडे जायची फार घाई झालेली म्हणून फारसं लक्ष आपल्या सर्वांचं दिसत नाही. आपल्या सर्वांमध्ये जर थोडीशी चर्चा थांबवली तर आपण हा कार्यक्रम लवकर उरकून सगळे तिकडं खायच्या स्टॉलकडे जाऊ शकू. आणि म्हणून माझी आपल्या सर्व खास करून माता भगिनींना विनंती, आपण आपसापसामध्ये चर्चा थांबवावी जेणेकरून हा कार्यक्रम लवकर आपल्याला संपवता येईल. तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आपला प्रतिनिधी म्हणून काम करू शकतोय आणि या 4 वर्षामध्ये आपल्या पूर्ण मतदारसंघासाठी भरघोस असा निधी आणण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहिलेला आहे. आपल्या पाण्यासाठी, रस्त्यांसाठी, शासकीय इमारतींसाठी शासनाकडनं विविध योजनेमधून मोठ्या प्रमाणात निधी आणण्यासाठी मी यशस्वी झालेलो आहे. या सर्व योजनेचं काम त्या ठिकाणी काही ठिकाणी काम चालू आहे, काही कामं चालू होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा कोपरगाव शहरासाठी महत्त्वाचा असलेला प्रश्न म्हणजे हा पाण्याचा प्रश्न आहे.
कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नासाठी 131 कोटी रुपयाची योजना मंजूर झालेली आणि या 131 कोटीच्या योजनेसाठी नगर परिषदेला 20 कोटी रुपये शासनाला भरावे लागणार होते, परंतु याही मी शासनाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिलेले, म्हणजे नगर परिषदेच्या नागरिकांना कुठलाही भार त्यांच्यावर न पडता ही योजना या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एक मोठं यश या निमित्ताने मला मिळवता आलं आणि आपली पाणी प्रश्न या निमित्ताने पूर्ण त्या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो का आपला आशीर्वाद, आपल्या सहकार्य अशाच पद्धतीने माझ्या पाठीमागे राहू द्या. जशा पद्धतीने आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब आणि माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांना मागच्या काळामध्ये दिलं, असा आशीर्वाद आपण माझ्यावर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपले परत एकदा स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, येणाऱ्या संक्रांत सणाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
मला आठवण आली. तसं आहे आपल्या सौ चैतालीने तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना तुमच्या माहेरची आठवण करून दिलेली आहे. आणि यावर्षी जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद स्टॉल बुकिंगसाठी मिळाला त्याचा मला अत्यंत आनंद वाटतोय. कारण मागच्या वर्षी गोदाकाठ संपल्यानंतर लगेच 30 स्टॉल बुकिंग झालेलं होतं आणि उरलेलं बाकीचं आता या 3 महिन्यामध्ये झालेलं आहे. तर असाच तुमचा सर्वांचा प्रतिसाद असू द्यावा ही मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही इथे आले सर्वजण आणि कार्यक्रमाचा शांतपणे ऐकून घेतला. विशेषतः आशुतोष, सौ चैताली, आम्ही जे मनोगत व्यक्त करतोय ते शांतपणे ऐकून घेतात, त्याच्याबद्दल तुमची अत्यंत मी आभारी आहे. आता परत पुढच्या वर्षी जानेवारी महिन्याच्या
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.